निवडणुकाची धामधूम सुरू असताना
तिथं स्वीट जमताना आपले बाळासाहेब नंतर ते ताईशी पत्रकार परिषद चालू आहे याच्यावर आहे.
17 तारखेला आम्ही वंचित बहुजन आघाडीकडून
त्याच्यामुळे आलो.
शेख जलील शेख बनेमिया यांना आमचा AB form दिला आणि 21 तारखेला अर्ज विड्रॉल त्यांनी केला. 17 तारखेपासून आम्ही त्यांच्या संपर्कात असताना सुद्धा त्यांनी आम्हाला कसलीही अर्ज विड्रॉल करायची आहट लागू दिली नाही. त्यांनी सांगितले, ताई मी ताकदीनं लढणार, आपल्या पक्षाचं ताकदीनं नाव मोठं करणार. आणि अर्ज भरण्यापासून, उमेदवारी मागण्यापासून त्यांनी आमचे तालुका अध्यक्ष मधुकर साळवे यांच्याशी संपर्कात होते. उमेदवारी मागण्याचा अर्जसुद्धा भरला. सगळ्या पक्षाच्या प्रोसिजरमधून ते गेले आणि अर्ज विड्रॉलच्या आदल्या दिवशी मधुकर साळवे त्यांच्या घरी जाऊन सुद्धा आले की उद्या तुमच्यावर एखाद्या पक्षाचा जर दबाव आला तर तुम्ही अर्ज विड्रॉल करणार का? तर त्यांनी अल्ला की कसम सांगून 1 कोटी रुपये जरी दिले तरी मी हा अर्ज विड्रॉल करणार नाही. आणि त्याच दिवशी अनायशा नाझीर काजी हे मधुकर साळवेंना त्यांच्या घरी सापडले. पण आमचे पाहुणे म्हणून आले असता चहा पाणी करून ते तिथून निघून गेले आणि मधुकर साळवे सुद्धा आले. मधुकर साळवेचं माझं फोनवर बोलणं झालं. मी उमेदवाराशी सुद्धा बोलले की असा धोका आम्हाला देऊ नका, जेणेकरून तुम्ही अर्ज विड्रॉल करसाल, त्या अगोदर जर काही असलं तर आम्हाला सांगा. तर त्यांनी सांगितलं की ताई असं होणार नाही, मी एक बहीण म्हणून तुम्हाला शब्द देतो की 1 कोटी जरी मला मिळाले तरी मी अर्ज विड्रॉल करणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी नाझीर काजीच्या गाडीत बसून हा माणूस पक्षाचा विड्रॉल करून गायब होतो. तो आज तागायतही त्याचा फोन लागत नाही. याचा अर्थ आम्ही समजावं का की आमचा उमेदवार किडनॅप झालेला आहे? काल तरी आम्ही तक्रार केली नाही, पण आज मी आणि आमचे तालुका अध्यक्ष पोलीस स्टेशनला या गोष्टीची तक्रार करणार आहोत.